दुसरा प्रश्न, पुढील सारणीचे निरीक्षण करा, एक्स आणि वायच्या किमती ठरवा. तर एक्स बघा, इथं एक्स आहे आणि इथं वाय, किमती ठरवायच्या. आपल्याला ए आणि बी दिलेलं आहे. याचाच अर्थ असा की आपल्याला हे व्यस्त व्यस्त चलनामध्ये दिलेलं आहे, तर आपण याचा एक फॉर्म्युला काढू शकतो की म्हणजे आपल्याला याचा स्थिरांक काढून घ्यायचा, के बरोबर ए गुणिला बी. मग कोणत्याचा घेऊ आपण स्थिरांक, आपण याचा काढून घेऊया ए गुणिला बी. म्हणजेच काय होईल, के बरोबर साठ गुणिला सहा बरोबर तीनशे साठ. पाच गुणे दहा अशी शून्य, हातचा आला एक, साता पाचा पस्तीस आणि एक छत्तीस. म्हणजे या सर्वांची जरी केले, या दोन्हीचं जरी केलं तर तीनशे साठ येतो. म्हणजेच आपला चलनाचा स्थिरांक आला, चलनाचा स्थिरांक, चलनाचा स्थिरांक किती आला तीनशे साठ. मग आपल्याला सांगितलं होतं की एक्स आणि वायच्या किमती ठरवायच्या. मग ज्या वेळेस ए बरोबर नव्वद आहे त्यावेळेस एक्स बरोबर किती, तर फॉर्म्युला बघा. मग इथं काय काय करायचंय, ए बरोबर एक्स, सॉरी एक्स काढायचं ना, एक्स बरोबर किती, हा तर मग ए बरोबर एक्स गुणिला के. मग एक्स काढायचे तर ए ए किती आलंय आपलं नव्वद आले, म्हणजे एक्स गुणिला के चा चलनाचा स्थिरांक आलेला तीनशे साठ, म्हणजे एक्स बाहेर आलं तीनशे साठ भागीला नव्वद, नऊ चोक छत्तीस, म्हणजे आता एक्स ची किंमत आलेली आहे आपल्याला इथं चार. एक्स ची किंमत किती आलेली आहे चार. त्याच पद्धतीने आपण वाय काढू, म्हणजेच बी बरोबर आठ आहे त्यावेळेस वाय बरोबर किती, मग बी बरोबर वाय गुणिला के, बी ची किंमत आहे आठ, म्हणजे वाय गुणिला के ची किंमत चलनाचा स्थिरांक साठ, वाय बाजूला घेतलं, इथं घेतलं छत्तीस आणि खाली आलंय आठ, मग आठ चोक बत्तीस, उरले किती चार, आठा पंचेचाळीस, म्हणजे वाय आलं पंचेचाळीस, वायचं आले पंचेचाळीस. तर अशा पद्धतीने आपण बघितलं तर एक्स आणि वायच्या किमती काढायला सांगितल्या होत्या, ज्या आल्या चार आणि पंचेचाळीस, तर आपला पर्याय नंबर चार आणि पंचेचाळीस, पर्याय नंबर एक.